नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 15 नोव्हेंबरला पाणीपुरी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका साकारती आहे ते प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता हणमघर. प्राजक्ता, तुझं तारांगणमध्ये खूप खूप स्वागत. तारांगणमध्ये तू पहिल्यांदाच येतेस, तेव्हा मला विशेष आनंद होतोय. आणि ह्याचा आम्ही आत्ता टीजर बघितला, अतिशय उत्तम आहे. ह्याचा विषय खूप महत्त्वाचा आहे. तू कशी जोडली गेलीस या चित्रपटाशी, तिथंपासून आपण सुरुवात करू.
संजय नवगिरे जे आमचे पटकथा लेखक आणि संवाद लेखक आहेत, त्यांचा ह्या आधी मी एक चित्रपट नुकताच केला होता, म्हणजे एक महिना आधी, आणि तिथे आमची छान गट्टी जमली होती. आणि मग त्यांनी इथे माझं नाव सुचवलं, मी भेटायला गेले आणि पहिल्याच दिवशी आमचं सगळं डन झालं. काही गोष्टी आपल्या आयुष्यात येणारच असतात, तसा हा चित्रपट माझ्याकडे येणारच होता, तो आला.
थोडी तुझी भूमिका सांगशील काय आहे नेमकी? म्हणजे मला कल्पना आहे की तुला काही गोष्टी रिव्हेल करता येणार नाहीत, पण एक ढोबळमानाने काय कॅरेक्टर आहे?
मी असं कायम म्हणते की प्रेम आपण घेऊन येतो, लग्न आपण घेऊन येत नाही. लग्न मानवनिर्मित गोष्ट आहे, त्यामुळे ती टिकवणं ही आपलीच जबाबदारी आहे पूर्णतः. म्हणजे ती काही कुठल्या गोष्टीवर अवलंबून नाही आहे. तर अशा खूप गोष्टी असतात ज्याने ते टिकू शकतं आणि अशा खूप गोष्टी असतात ज्याने ते टिकू शकत नाही. अशा दोन्ही गोष्टींचा समावेश असलेला हा चित्रपट आहे.
बरोबर आहे.
आणि मला याची खात्री आहे की प्रत्येकाला असं वाटेल की हा मी आहे का, किंवा ही मी आहे का, मी असं वागलं तेव्हा असं झालं होतं का.
ओके.
तर ही नातातल्या गमतींची गोष्ट आहे. मी कायम म्हणते नातं काही एकट्या प्रेमावर टिकत नाही, ते ओढीवर टिकतं, ते आदरावर टिकतं, ते समजूतदारपणावर टिकतं, ते थोड्या स्पेसवर टिकतं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव असलेला हा चित्रपट आहे.
बरोबर. आणि आत्ता आम्ही टीजर लॉन्चच्या वेळी निर्माता दिग्दर्शकांनी काही फॅक्ट्स रिव्हेल केल्या, त्या धक्कादायक आहे की किती घटस्फोट होत आहेत आणि किती विदारक परिस्थिती आहे. तुझं वैयक्तिक मत काय आहे या सध्याची ही जी नाती विस्कळीत झालेली आहेत, तटातट तुटतायत अगदी, तुला काय वाटतं ह्याच्याबद्दल?
मला असं वाटतं की मला ना हा रिअल आणि रील मधला फरक वाटतो.
बर.
मला असं वाटतं की फोटोंना व्हिडिओला जसे फिल्टर्स असतात तसे नात्यांना नसतात.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि आत्ता टेक्नॉलॉजीमुळे लोक ही गोष्ट विसरलेली आहेत असं मला वाटतं. आपण लेन्सनी सगळं करतोय, आपण लेन्सनी बघतो, लेन्सनी खातो ना, पंचेंद्रिय वापरायचं विसरलोय. तर हे जे तंत्रज्ञान आहे ते जग जवळ आणतंय पण नाती दूर नेतंय का, ह्याचा जरा विचार आपण करायची गरज आहे.
बरोबर.
मला असं वाटतं नात्यात एखाद्या म्हणजे कटू झालेलं आहे नातं अशामुळे की राहूच शकत नाहीयेत एकत्र, मारहाण आहे, खूप घाणेरडं बोललं जातंय, तर ते नातं टिकूच नाही या मताची मी आहे. मग त्यापेक्षा बाहेर पडलेलं बरं. पण कुठल्या तरी फालतू कारणासाठी हल्ली नाती तोडली जातात, तर मला असं वाटतं मग जरा विचार केला पाहिजे ना. लोकांना सहवास आणि सोबत ह्यातला फरक पण कळेनासा झालाय ना. आपण सहवास म्हणून लग्न करतो, एकत्र राहण्यासाठी. जर एका घरात राहून तुम्ही एका वेगळ्या फोनवर आणि मी एका वेगळ्या फोनवर लागलेलो असो, तर मग काय एकत्र राहतोय?
तेच आत्ताचं चित्र आहे. आणि
तर मला असं वाटतं थोडीशी संवादाची गरज आहे आणि संवाद वाढवला तर खूप गोष्टी सोप्या होतात या मताची मी आहे.
बरोबर.
आणि तोच हे तुम्ही सिनेमातून मांडताय सगळं.
एक्झॅक्टली.
आणि मला नक्की खात्री आहे ह्याची जी टीम आहे अतिशय उत्तम टीम आहे. मकरंद अनासपुरे, ऋषिकेश जोशी, त्याच्यानंतर सगळ्या, हां मकरंद देशपांडे सॉरी, फार चांगले कलाकार आहेत सगळे.
मकरंद देशपांडे.
मला कल्पना आहे की तुम्ही धमाल केली असेल.
आम्ही धमाल केली, आम्ही धमाल केली. आम्हाला शूट कधी 20 दिवसात हा चित्रपट पूर्ण केलाय, पण सुरू कधी झाला आणि शेवट कधी झाला आम्हाला कळलं नाही. इतक्या छान पद्धतीने कामं झालेली आहेत. मी माझ्याबरोबर भारत गणेशपुरे, आम्ही अनेक वर्ष एकत्र काम करतोय, त्यामुळे आता तर डोळ्यात पाहून कळतं की काय <laughs> घडणार आहे. त्यामुळे खूप सोपा होता हा चित्रपट माझ्यासाठी.
ओके. आणि ह्याचं शीर्षक आहे पाणीपुरी, तर पाणीपुरीचा उल्लेख आपल्याला करावाच लागेल. पाणीपुरी अगदी तुला आठवत आहे का पाणीपुरी ह्या प्रकाराशी तुझी ओळख केव्हा झाली? काही स्मरणात आहे तुझ्या?
हो, शाळेतच झाली.
बर,
माझी आई संध्याकाळी फिरायला न्यायची मला.
कुठं जरा तपशील सांग. कुठलं गाव? मुंबईतच.
मुंबईतच न्यायची. हां, मुंबईत वरळी.
बरोबर, पण एरिया मुंबईचा?
तर तिथे मला शाळा संपल्यानंतर किंवा दादरवरून मी म्हणजे शाळेतून येऊन उतरायचे बसमधून, आणि मग तिथे पाणीपुरीच्या गाड्या असायच्या आणि मला खूप आवडायची पाणीपुरी.
बर, ओके.
तर कधी आई न्यायला आली तर ती खायला घालायची किंवा कधी मैत्रिणींबरोबर खाल्ली जायची आणि मला ती प्रचंड आवडायची. मला असं काहीतरी एका पुरीत काहीतरी एक छान गमतीशीर पाणी घातलंय आणि ते खाल्ल्यावर इतकं भारी लागतंय ही कल्पनाच खूप भारी वाटायची. ती कलिंगड नावाची कथा आहे ना, आतात जातो, लाल असतं, गार लागतं आणि तो अनुभव तसा मला पाणीपुरीचा वाटतो. आणि आयुष्यही तसंच आहे ना, सगळ्या चवींनी सजलेलं आयुष्य आहे. मग कडू, गोड, तिखट, आंबट सगळं हवं. अशीच ही पाणीपुरी आणि असाच हा चित्रपट आहे.
पण आता तू एवढी पॉप्युलर आहेस, तुला बाहेर जाऊन पाणीपुरी खाता येते?
खाते मी, मला नाही फरक पडत कोणी मला ओळखतंय म्हणून. <laughs> मी खाते.
बरोबर.
आणि घरची पाणीपुरी वगैरे ठीक आहे, म्हणजे हायजिनिक वगैरे ठीक आहे, पण बाहेरची पाणीपुरी बाहेरची पाणीपुरी असते.
हा, पण ती बाहेर तू घरी कधी स्वतः ट्राय केलंयस का?
हो, बऱ्याचदा करते मी पाणीपुरी. आता तर माझी मुलगी लहान आहे, 2.5 वर्षांची, त्यामुळे तिच्या निमित्ताने घरी गोष्टी केल्या.
मग ती फॅन आहे आता पाणीपुरी?
तिला आवडते गोड पाणीपुरी किंवा पुरी नुसती किंवा पुरीत शेव भरून, असं सगळं आवडतंय.
बर बर बर. आणि आपण आता दिवाळीच्या पार्श्वभूमीवर भेटतोय, तुझ्या दिवाळीच्या थोड्या आठवणी सांग. कशी असायची तुझी लहानपणची दिवाळी आणि आत्ताची सुद्धा सांग. आधी लहानपणची.
मी हे कायम म्हणते की माझ्या आयुष्यात माणसं आधी आली आणि मग बाकी सगळ्या गोष्टी आल्या.
हा,
त्यामुळे ना मला माणसं हा जगण्याचा केंद्रबिंदू वाटतो कायम. मग मला असं वाटतं की सण ही संकल्पनाच यासाठी सुरू झाली असेल की आपण एकत्र भेटावं आणि एकत्र मिळून काहीतरी साजरं करावं. माझं उलट आहे, माणसं एकत्र आली की कुठलाही दिवस माझ्यासाठी सण असतो.
बरोबर, खरं तीच दिवाळी.
हा, तीच दिवाळी आहे. पण लहानपणीची एकत्र कुटुंबातली, पुण्यात आमची दिवाळी असायची कायम एकत्र कुटुंबात, ती मला फार आवडते आणि ती कायम माझ्या हृदयाच्या जवळ राहणार आहे.
बर, काय काय करायचं तुम्ही?
कारण किल्ले करायचो, पहाटे उठून फटाके फोडायचो, सेम कपडे घालायचो.
बर, सगळी भावंड.
<laughs> हा, फराळाला जायचो सगळ्यांकडे, फराळात नको नको म्हणताना मदत करून वाट लावायचो.
बर, फराळातलं काय आवडायचं तुला?
अशा सगळ्या आठवणी आहेत. म्हणजे मला चिवडा, बेसनाचा छान भाजलेला लाडू आणि खुसखुशीत शंकरपाळ्या, असे म्हणजे ह्याचं पहिले जास्त मुद्दे महत्वाचे.
बर बर.
<laughs> पण त्या दिवाळीची मजा मला ह्यावर्षी पुन्हा एकदा येते, कारण आता गेल्या आठवड्यापासून माझी मुलगी म्हणते की आली का गं ती? <laughs> म्हणजे तिला वाटतंय कोणीतरी येणार आहे, तर ती म्हणते कधी येणार आहे ती, ती आली नाही का अजून?
हा, बरोबर मग तू सगळं सांगत असशील तिला.
हा, म्हणजे तिला हे कळतंय की कसली तरी तयारी आहे आणि दिवाळी नावाचं कोणीतरी आहे की ते आत्ता येणार आहे.
हा, बरोबर.
तर
पण मला वाटतं की हेच संस्कार आहेत पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे, हे आपली जबाबदारी आहे.
हा, म्हणजे मला ना दिवाळी धार्मिक अंगाने महत्वाची मग ती आहे किंवा असेल किंवा ती असेल, पण मलाही ना सामाजिक अंगाने महत्वाची वाटते की सगळी लोक हा सण साजरा करू शकतात आणि करत असतात आणि सगळ्या लोकांना म्हणजे ही कोणीतरी न दिसणारी बाई आल्याचा एक वेगळा आनंद असतो.
बरोबर.
तर तो मला जास्त जवळचा वाटतो आणि महत्वाचा वाटतो.
हल्ली तू घरी फराळ बनवतीस?
माझ्यावर वेळ तशी कमी येते. आई सासू आई माझी फारच उत्तम फराळ बनवते, वहिनी बनवते, सासू बनवते, त्यामुळे माझ्यावर वेळ कमी येते, पण मी बनवू सगळं शकते.
ओके.
म्हणजे मला येत नाही काही असं नाही. <laughs>
<laughs> सगळं केलेलं आहेस तू आधी.
हां, सगळं येऊ हां, अगदीच अगदीच अगदीच.
शेवटचा प्रश्न, पुढचं तुझं कोणतं काम आम्हाला बघायला मिळेल? आहे तर आहेच 15 नोव्हेंबरचं, बाकी सध्या काय करतेस?
मी आणखीन 3 चित्रपट केलेत आणि हा जो आहे पाणीपुरी तो ह्या 2024 मधला माझा प्रदर्शित होणारा तिसरा चित्रपट आहे.
बर. वा वा वा.
ह्या आधी राजकारण गेलं मिशीत, लेक असावी तर अशी आणि आत्ता हा पाणीपुरी, आणि आणखीन 3 चित्रपट तयार आहेत जे आता कळतील कधी येत आहेत ते.
ओके. वा. बर बर. म्हणजे अगदी तुझं पॅक शेड्यूल असेल सध्या, खूप चांगलं काम करतेस,
येस येस. हो हो, पॅक नाही, म्हणजे काय म्हणतात, मी खूप काम करत नाहीये, पण मी काम चांगलं करतीये.
एन्जॉय करतेस. मुख्य म्हणजे मला वाटतं खूप महत्वाचं आहे, आपण प्रत्येकाने आपण जे काम करत असतो त्याचा आनंद घेणं महत्वाचं असतं आणि तो तू घेतोयस, तेव्हा मला नक्की खात्री आहे तुझं तो आनंद आम्हाला पडद्यावरही दिसेल.
हां. आणि हा ना मला कळतो कशातून, म्हणजे जनरली लहान मुलं असतात तर ती सांगतात की तू नको ना जाऊस, तर माझ्या मुलीने अजून काही मला काम करताना पाहिलेलं नाही.
हा.
मग तिला शूटिंग म्हणजे काय, शूटिंगला जाते एवढंच माहिती आहे, पण काय करते माहित नाही.
बर.
पण तिला कदाचित हे दिसत असेल की ही घरी आल्यावर खूप आनंदी असते, तर ती मला म्हणते तू जा शूटिंगला. <laughs>
<laughs> पण स्क्रीनवर बघत असेल ना ती, कसं काय?
नाही पाहिलंय तिने मला अजून. नाही, कारण ती फार टीव्ही, फोन तर ती पाहतच नाही, पण टीव्ही ती फार कमी पाहते, म्हणजे गाणी बिणी तिची.
हो,
त्यामुळे तिने मला अजून मी स्क्रीनवर कशी दिसते हे तिला माहीत नाहीये.
माहितीच नाही. अरे बाबा.
नाहीये. पण मी ही कुठेतरी शूटिंगला जाते, ही पटकन घरी येते तेव्हा कुठेतरी मीटिंगला गेलेली असते, आणि ही नटून घरी जाऊन नटून परत येते म्हणजे ही कुठल्या तरी प्रोग्रामला गेलेली असते, आणि ही आली नाही घरी म्हणजे ही शूटिंगला गेलेली असते. तर ह्या तिने तिच्या तिचे कप्पे केलेले आहेत, पण तिला कदाचित हे जाणवत असेल की ही शूटिंगवरून आल्यावर खुश असते, म्हणजे हा काहीतरी चांगला प्रकार असावा.
बरोबर.
तर ती म्हणते नाही नाही तू कर शूटिंग. <laughs>
खूप छान. मला वाटतं की प्राजक्ता तुझ्याकडे सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण आज आपण या चित्रपटाच्या निमित्ताने भेटतोय, तर मी तुला एक विनंती करेन की आपण नंतर तुझा अगदी डिटेलमध्ये इंटरव्ह्यू करू.
अगदी अगदी.
तर तुला या तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तारांगणच्या सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना खूप प्रेम.
धन्यवाद.
धन्यवाद.